नुकतंच केंद्र शासनाने 16 वर्षाखालील विद्यार्थ्यांच्या कोचिंग क्लासेस बंदीचा जो निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाच्या विरोधामध्ये कोचिंग क्लासेस संघटनांनी घेतली पत्रकार परिषद.
कारण की मुलांना शाळेमध्ये जे मिळत नाही ते आमचे कोचिंग क्लासवाले सकाळी 5 पासून रात्री 9-10 पर्यंत आपली मेहनत करत असतात आणि त्या मेहनतीचं फळ त्यांना ते स्वतः घेत असतात. पण की कोणत्या कोचिंग क्लासवाला असं म्हणत नाही की पालक आमच्या पाठव, कारण पालकांना माहित आहे तुम्ही शाळेमध्ये तशी व्यवस्था करा तर कोचिंग हा फंडच बाहेर नसता आला. शाळेमध्ये जे गोष्टी मिळू शकत नाही, कारण सिलेबस जेवढा व्हास्ट आहे, CBSE pattern आहे, सिलेबस व्हास्ट आहे जो पूर्ण होत नाही. कारण आपण आपल्याच महाराष्ट्राचा विचार केला, कितीतरी सुट्ट्या येतात, प्रत्येक महिन्यामध्ये 3-4 सुट्ट्या आल्याच, मग 5 सुट्ट्या आल्याच, मग तो सिलेबस पूर्ण होत नाही. मुलांना पूर्ण सिलेबस शिकवायला पाहिजे. म्हणून कोचिंग ही एक शासनाच्या सोबत पॅरलल व्यवस्था आहे आणि ती पॅरलल व्यवस्था जी आहे शासन बंद करू शकत नाही, कारण आम्ही स्वयं आपला रोजगार तयार केलेला आहे. आम्हाला शासन कुठल्याच प्रकारचा याच्यामध्ये हे देत नाही. आम्ही स्वतः आपला रोजगार तयार केला आहे. आमचे जे जेवढे काही सवंगडी आहे ते सगळे स्वतः त्यांनी व्यवसाय तयार केला आणि आम्ही या सेक्टरमध्ये आलो. आम्हाला शासनाचे नियम मान्य आहे, जरूर मान्य आहे, पण आम्हाला राजमान्यता आहे ना. मग ज्याप्रमाणे वकिलांना आणि डॉक्टर लोकांना लायसन आहे त्याप्रमाणे आम्हालाही द्या, आम्ही पण मग तयार आहोत. आज एखादी साधं आम्हाला जर बँकेमध्ये लोन घ्यायला घेतलं तर सगळ्यात पहिले विचारतात तुमची आयडेंटिटी काय आहे, तुम्ही काय करता, तुमच्याजवळ असं कोणतं सर्टिफिकेट आहे. शेवटी आपल्याला काय करावं लागतं, एखाद्या आमदार खासदाराचा फोन करून सांगायला लागतं की हा आम्ही यांना ओळखतो, माझ्या गावचा व्यक्ती आहे, चांगला व्यक्ती आहे, कोचिंग क्लास घेतो, भरपूर नाव आहे, किंवा त्यांचं लोन किंवा काही पास होतं. मग आमची आयडेंटिटी आम्हाला नाही आहे ना, मग आम्हाला आयडेंटिटी द्या. आम्हाला मान्य आहे की ह्या नियमामुळे आम्हाला आयडेंटिटी मिळणार आहे. समाजामध्ये आमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा एक वेगळा आहे. साधे एक लग्न करायला गेला कोणी बिची, काय करतो रे, कोचिंग क्लास. त्यांना माहित आहे की कोचिंग क्लास म्हटलं का ट्युशन क्लास म्हटलं तर आज आहे उद्या नाही. म्हणजे अशी आमची आयडेंटिटी आहे. मुली सुद्धा द्यायला पाहत नाही. कोरोना काळामध्ये कितीतरी आमच्या शिक्षकांच्या पत्नी चालल्या गेल्या. स्वतः आम्हाला जाऊन आम्हाला सुद्धा सांगावं लागलं की वहिनी चाला, काही होत नाही, कोरोना काळ सगळ्यावर आला, परत मुलं क्लासला येतील, परत तुमचा संसार चांगला होईल. मग जर आता जर सर यांनी सगळं हे सेक्टर पूर्ण बंद केलं तर मग किती आत्महत्या होतील, किती प्रॉब्लेम येतील, किती परिवार उद्ध्वस्त होतील.
आम्ही हे म्हणत नाही की आम्हाला मान्य नाही, आम्हाला मान्य आहे, आम्ही बरेच नियम फॉलो करू, कारण कुठेतरी रेग्युलेशन यायलाच पाहिजे, पण ते अशा पद्धतीने नाही किंवा पूर्ण क्लासेस बंद, पूर्ण कोचिंगच बंद करा. का बरं असं? कारण आज पालकाला गरज आहे ना, पालक मुलांना पाठवते, पालक आपली आवडीनिवडी करते. हा, तुम्ही नियम द्या, आम्ही नियम फॉलो करू, एका बॅचमध्ये किती पोरं पाहिजे तेही आम्ही करू, बरोबर आहे. सगळ्या गोष्टी आम्हाला, बऱ्याच गोष्टी आम्हाला मान्य आहे, ज्या मान्य नाही त्या आम्ही त्याच्यावर लढू, पण ज्या खरंच आम्ही करू शकतो, मान्य करू शकतो, ज्या आम्ही करू शकतो त्या नक्कीच करू. पण तुम्ही कंप्लीट म्हणता की 10वीपर्यंत, 16 वर्षापर्यंत ट्युशनच बंद करा, तर मग बाकीच्या लोकांना आज या वयामध्ये मी म्हणा की माझी सवंगडी कोणता व्यवसाय करणार सर? कुठे आम्ही व्यवसाय करू शकतो? एक तर बेरोजगार, म्हणजे बेरोजगारी वाढलेली आहे, शासनाजवळ जेव्हा रोजगार नाही आहे. आता आम्ही स्वयंरोजगारला तयार केला, आता एका एका क्लासमध्ये आम्ही 2-3 जण परत ठेवत असतो आपल्यासोबत, सायकल पाहणारा, त्या मुलांना अटेंडन्स करणारा, सगळे त्यांनाही रोजगार मिळतोय. मग हे जर बंद झालं तर सगळं बेरोजगार होतील सर, आणि महाराष्ट्रामध्ये एक हाहाकार मचून जाईल. म्हणून आमचं आज या प्रेस कॉन्फरन्सतर्फे तुम्हाला एवढंच म्हणणं आहे तुम्हाला की आमची बाजू थोडीशी जगा की आम्हाला शासनाचे नियम मान्य आहे, आम्ही फॉलो करू, पण 16 वर्षाखाली जो मुद्दा सांगितला तो सर आम्हाला मान्य नाहीये. कारण तो मुद्दा मान्य नाही मान्य केला तर आमचे म्हणजे 80% जे कोचिंग क्लासवाले आहे, 70% ते तर याच्यावर डिपेंड आहे पूर्ण. आणि मग आम्ही त्या शासनाला तेच मागे मागे मी माझी मध्ये मिटिंग झाली की बा 16 वर्षाखालील जे तुम्ही म्हणता की आत्महत्या झाली, तर एखादी प्रूव्ह करून दाखवा पेपरला सुद्धा का या पोरांनी ट्युशनमध्ये आत्महत्या केली, नाही केली. ते जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, नीट, JEE, त्यांना तुम्ही आळा घाला ना. कोटासारख्या शाळेला, जे मोठे मोठे क्लासेस आहेत, जिथे 2-2 हजार पोरं बसतात एका बॅचला, त्यांना आळा घाला ना तुम्ही. In one batch 50 student, 60 student तुम्ही करा ना, आम्ही तयार आहोत, त्यासाठी आम्ही तयार आहोत, आम्ही नाही म्हणत नाही, तयार आहोत. एका बॅचमध्ये तेवढे पोरं आम्ही घ्यायला तयार आहोत, पण कंप्लीट बंद करू नका. म्हणून आज आम्ही इथे कोचिंग क्लास टीचर फेडरेशन महाराष्ट्राचा मी राज्याध्यक्ष आहे आणि आज इथे नागपूर जिल्ह्याने जे कॉन्फरन्स ठेवली त्यानिमित्त मी एवढं सांगू इच्छितो की आम्हाला राज मान्यता द्या आणि आमचं पूर्ण घर उद्ध्वस्त करू नका.
शेवटी सर, हा एक फार मोठा एक व्यवसाय आहे.
हा सर.
याच्यावर नियंत्रण असावं यासाठी काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
जरूर आहे ना, हा खूप मोठा व्यवसाय आहे.
कारण की अनेक शाळा जी आहेत त्यांनी सरळ खाजगी क्लासेस बरोबर त्यांनी ते टायअप केलेला आहे. ते मुलांना शिकवत नाही आहेत, नामांकित आहेत, त्यांच्याकडनं मोठा मोठा पॅकेज घेतात आणि विद्यार्थ्यांना शिकवतात.
येस. येस येस
ठीक आहे, तुम्ही त्या पद्धतीचे तुमचे क्लासेस नाही आहेत, परंतु त्यांच्यावर नियंत्रण कोणाचं असायला पाहिजे?
शासनाचं पाहिजे, 100% त्यांनी लावा ना नक्कीच. म्हणजे टायअपचं सिस्टम बंदच करा, कंपल्सरी करा. त्यांना विचारा की मुलं तुमच्याकडे 10-10 तास मुलं बसतात कसे, का बरं बसतात, नक्की करा.
सर,
मला एक सांगा, तुम्ही जे म्हटलं की कोचिंग क्लास बंद झाले तर किती मुलं आत्महत्या करत?
मुलं नाही, आमचे शिक्षक.
शिक्षक.
शिक्षक शिक्षक जे ज्याच्यावर ज्यांचा पूर्ण घर संसार याच्यावर डिपेंड आहे, उदरनिर्वाह डिपेंड आहे, त्यांना त्यांना हीच शेवटी पत्करावं लागेल. कारण शेवटी कोणतं काम करणार आहे या वयामध्ये? 50च्या वयामध्ये, कोणी 60च्या वयामध्ये आहे, कोणी 55च्या वयामध्ये आहे, कोणी 45च्या वयामध्ये आहे, तो ते काय करतील?
सर, माझा एक प्रश्न असा आहे की केंद्र सरकारने जे सांगितलेलं आहे कोचिंग संदर्भात, ते नियम तयार करण्याच्या मार्गावर आहे. त्यामध्ये ऑफलाईन जे क्लासेस आहेत त्यावर बंदी आहे, पण ऑनलाईन क्लासेस संदर्भात काहीही केंद्र सरकारने बोललेलं नाही.
हो.
काय मत आहे तुमचं?
बरोबर आहे सर, कारण ऑनलाईन क्लासेस सुद्धा म्हणजे पाहिजे. मग आता तुम्ही ऑनलाईन क्लास जर समजा त्यावर बंदी नाही आहे, तर मग आता सांगा, मुलांना कोरोना काळामध्ये आपण बघितलं की काही थोडंसं ते पॅरलल व्यवस्था तयार केली त्यावेळेस, पण कितीतरी झाला, कितीतरी मुलं त्या म्हणजे वाईट पाहायला लागले, त्या युट्यूबवर बऱ्याच बऱ्याच गोष्टी पाहायला लागले, मुलांचे डोळे सुद्धा म्हणजे यायला लागले की हे सगळं नाही करता, मग त्यांच्यावर बंदी असायला पाहिजे ना.
पण फीस वगैरे जसं ट्युशन क्लासेस तुम्ही घेता, तर म्हणजे शाळेच्या फीसपेक्षा तुमची ट्युशन फीस जास्त महागाई असते. तर यावरही नियंत्रण असायला हवं.
हा, बरोबर आहे सर, पण आम्ही
आणि तुमच्या इकडनं तुम्ही कोचिंग घेता, सरकारला त्याचा काय फायदा?
सर सर, आम्ही सरकारचा आम्ही टॅक्स भरतो ना, आम्ही सगळ्या टॅक्स भरतो आहे.
सरकारला काय फायदा? काय घेता सरकार?
आम्ही तेच म्हणतो ना सरकारला की आम्हाला तुम्ही मान्यता द्या, मान्यता द्या, आम्ही सगळेच फॉलो करतो, आम्हाला मान्यता द्या, तुम्ही राज मान्यता द्या, जरूर द्या. आम्ही ते मागणी करतो आहोत. मागील 5 वर्षापासून विनोद तावडेसोबत मी मिटिंग घेतली मुंबईला, तेव्हा म्हटलं आम्हाला मान्यता द्या, आम्हाला तुम्ही रेग्युलेशनमध्ये आणा चालेल, पण आम्हाला लायसन द्या. त्याप्रमाणे बार असोसिएशन लायसन आहे, मेडिकलचं असोसिएशन आहे.
ते अवैध, तुम्ही लिगल आहात नाही ना.
आता तेच तर मग आम्ही ते म्हणतो की आम्हाला तुम्ही लिगल करा, आम्ही तयार आहोत.
मान्यता कुठून भेटणार?
प्रश्न कोणता आहे की 16च्या वरचे टायअप असतात आणि तुम्ही बंद कोणतं करता 16च्या खाली. म्हणजे जखम झाली आहे गुडघ्याला, तुम्ही बाम लावता डोक्याला. प्रश्न कोणता आहे? नाही नाही सर, एक मिनिट.
NEET.
2013ला जे PIL दाखल केली किंवा आता हा जो एक मिनिट, आता जो नियम आला आहे कोटाचे जे विद्यार्थ्यांनी सुसाईड केला आहे, बरोबर आहे, नियम पाहिजेत, पण सुसाईड केला IITच्या विद्यार्थ्यांनी, IIT entrance करताना ते एक्झाम कठीण आहे सरांनी सांगितलं, आणि बंद करता 16च्या खाली.
झाला.
म्हणजे मी माझा मुद्दा समजला का सर, की आमच्यावर निर्बंध असावा आणि जे कोचिंग क्लास असतात ते तुम्ही वाणिज्यिक संस्थांमध्ये त्यांचं रजिस्ट्रेशन होऊ शकते. जी वाणिज्यिक संस्था असते याच्यामध्ये दुकाने वगैरे अधिनियम जे असते त्याच्यामध्ये वाणिज्यिक संस्था म्हणून तिथे कोचिंग क्लास बसू शकते आणि ते खूप लोक करतात, ते टॅक्स पण पे करतात. आणि अंडर 16 जे कोचिंग क्लासेस आहेत छोटे मोठे, त्यांचं जे अर्निंग आहे ते या जसं आता मोठमोठे कोचिंग क्लास आम्ही कुणाचे नाव घेणार नाही.
त्यांना विश्वासात घ्या, आम्हाला ते दाखवा, आम्ही आमचे म्हणणं मानून घ्या. 2014 म्हणजे 17मध्ये विनोद तावडेंनी जी कमिटी तयार केली होती त्यामध्ये 6 शासकीय होते आणि 6 अशासकीय होते सदस्य. तो मसुदा अजून तयार आहे. त्यामध्ये इन वन बॅच 50 स्टुडंट, मग आम्ही 60वर गेलो, तुम्ही 60 तरी द्या, जे शाळेमध्ये असतात तेवढे तरी कोचिंग क्लासला द्या, आम्ही तयार झालो. पण तो अजूनही तसाच धूळ खात पडलेला आहे. त्यामुळे शिक्षण आयुक्त म्हणून त्यामध्ये होते, धुळात पडलेला आहे, त्याला अजूनही हात लावला नाही. आता केंद्र सरकारने जे दिली आहे गाईडलाईन आम्हाला मान्य आहे. तुम्ही जे आता बोलले की टायअप, आम्ही त्या विरोधात आहे ना, आम्ही फक्त
SBTVचे सर्व व्हिडिओ नेहमी पाहण्याकरता चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअरसुद्धा करा. आम्ही आपली बातमी दाखवू, top to bottom, start to end. धन्यवाद.